माझं ठाम मत आहे, शेतकरी काय कुठला श्रीमंत नसतो, काय नसतो, तो असंच काटकसरीने जगत असतो. त्यांनी 100% हे प्रोडक्ट वापरावं मी सांगतो म्हणून. नाही रिझल्ट आला त्याने माझा फोन नंबर पत्ता टाका, त्याला मी पैसे देतो. त्याला रिझल्ट नाही आला तर तुमच्या परस्पर.
<laughs> हा, म्हणजे एवढी गॅरंटी आलेली तुम्हाला?
हो. एवढी गॅरंटी सांगतोय ना मी, काय मोठा श्रीमंत माणूस नाही. ते शेतकऱ्याने माझं ऐकून वापरावं, फक्त तुम्ही सांगताल तसं वापरावं त्यानं. नाही रिझल्ट आला तर मी त्याचे पैसे देणार. त्याने फक्त म्हणायचं बा मला रिझल्ट आला नाही, मी स्वतः पैसे माझ्या पदरचं देणार.
म्हणजे डायरेक्ट तुम्ही आता गॅरंटीच घेऊ शकता.
Guarantee, guarantee, guarantee. Result तसं आहे. समोर बघा तुम्ही, पाणी बघा तुम्ही. मागच्या 4-5 दिवसापूर्वी पाऊस पडलाय.
तुंबेले.
आपण जिथं उभा राहिलो इथपर्यंत पाणी होतं काल परवा.
हो ना.
हो, बघा हे कंगोर दिसत होतं पाण्याचं, इथपर्यंत पाणी होतं.
हा हा.